धक्कादायक! चित्रपट अभिनेत्याला ब्रेन हॅमरेज. कलाकार म्हटलं की दिवसरात्र शूटिंग करत राहणं, नाटकांचे दौरे करणं, वेळी अवेळी जेवण या गोष्टी आल्याच. पण यामुळे शरीरावर गंभीर परिणाम दिसून येतात. असं काहीसं thipkyanchi rangoli मालिका फेम कुकी म्हणजेच मराठी टेलिव्हिजन आणि रंगभूमीवरील भूमिकांसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते Atul Todankar यांच्या बाबतीत घडलं आहे. Atul Todankar यांना ब्रेन हॅमरेजचं निदान झालंय. याबद्दल माहिती देताना ते म्हणतात की ही पोस्ट शेअर करण्यामागे खास कारण आहे. बरेचदा आपल्या आजारपणाची योग्य आणि उत्तम ट्रीटमेंट कुठे मिळेल हे माहीत नसतं आणि एकदा का वेळ निघून गेली की आपल्या हाती काहीही उरत नाही. म्हणून हा पोस्ट प्रपंच. माझे 2 वाढदिवस आहेत, एक जन्मदिवस आणि दुसरा पुनर्जन्मदिवस. नाटक, मालिका, सिनेमा या तीनही क्षेत्रामध्ये उत्तम काम चालू होतं आणि अचानक 21 जानेवारी 2024ला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या पुण्याच्या प्रयोगादरम्यान मला शारीरिक अस्वस्थतेला सामोरं जावं लागलं. ब्रेन हॅमरेज झालं, सगळं थांबलं आणि जवळपास सगळं संपल्याची जाणीवसुद्धा झाली. परमेश्वराची कृपा, आई-वडील, बायको, मुलगा, सर्व रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि योग्य वेळेत मिळालेल्या उपचारामुळे यातून मी ठणठणीत बरा झालो आहे. पण त्याकरता 7-8 महिने पूर्ण आराम आणि उपचार घ्यावे लागले आणि सर्वात महत्त्वाचं, सर्वोत्तम उपचार मिळाले. आमच्या चंदेरी दुनियेत काम करताना वेळी अवेळी जेवण, कामाच्या मोकाट वेळा, अपुरी झोप व आराम यामुळे तुमची शरीर प्रकृती आतून पोखरत जाते आणि अचानक विस्फोट होतो, जो दुर्दैवानं माझ्या बाबतीत झाला. Atul Todankar पुढे असंही म्हणतात की आम्ही सगळेच कलावंत आपापली काळजी घेत असतो. जिम, योगा, मेडिटेशन, स्किन आणि केसांची काळजी घेत असतोच, पण अंतर्गत शरीर स्वच्छता करायचं विसरतो. मी 7 दिवसात माझ्या शरीराची अंतर्गत स्वच्छता करून आलो आणि माझी प्रकृती कमालीची सुधारली. वर्षातून किमान 7 दिवस तरी स्वतःच्या तब्येतीसाठी द्यायचेच. thipkyanchi rangoli ही मालिका संपल्यानंतर अतुल कुठेच दिसत नव्हते. एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटकही त्यांनी मध्येच सोडलं. त्यामुळे ते नेमके गेले कुठे असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला होता. माझ्यावर उपचार सुरू झाले तेव्हा पुढील 10 एक महिने विश्रांती घ्यावी लागेल असं मला डॉक्टरांनी सांगितलं. इतके दिवस काहीही न करता बसून राहणं मला शक्य नव्हतं. तशी सवयही नव्हती, पण पूर्णपणे बरं होऊन पुन्हा उभं राहण्यासाठी मला ते करावं लागणार होतं. मी ते केलंही. पैशांची बचत आणि गुंतवणुकीच्या सवयीमुळे उपचारांचं आणि घरातील इतर खर्चांचं नियोजन करता आलं, असं ते सांगतात. Atul Todankar यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.